नमस्कार, आज मी तुम्हाला केळीचे गुलगुले दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे केळी, जी साखर घेतलेली आहे त्याची पिठी साखर करून घ्यायची आहे, जेणेकरून ते गुलगुले केल्यानंतर त्या साखरे पिठी साखरेमध्ये घोळायचं आहे आपल्याला. त्यासाठी घेतलेली आहे साखर, कणिक, तळण्यासाठी मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. आणि चिमटभर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, ज्याच्यामुळं की गोडी जास्त वाढते. आणि त्याचप्रमाणे घेतलेला आहे मी रवा, रवा हा एकच चमचा घेतलेला आहे. आणि हाताला गुलगुले टाकताना हाताला लावण्यासाठी पाणी. तर आता ही केळी जी आहे ते आपण मिक्सरमधून एकदम बारीक करून घेऊयात, म्हणजे ते स त्याचं स्मॅश करून घेऊयात. लिक्विड करून घेतल्यासारखं घेतल्यानंतर त्यामध्ये आपण कणकीमध्ये टाकायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जर ह्यामध्ये विलायची, काजू, बदाम जरी आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकतात, ते आपल्या आवडीनुसार आहे. तर आपण केळी जी आहे ती मिक्सरमधून पेस्ट करून घेऊयात. मी पिठी साखर काढलेली आहे, साखर जी आहे ती मिक्सरमधून काढलेली आहे. आता ह्या कणकीमध्ये आपण रवा टाकूयात, त्याचप्रमाणे थोडंसं चिमटभर मीठ टाकूयात, खूपच थोडं टाकायचं आहे आपल्याला. केळी जी मिक्सरमधून काढलेली आहे ती केळी त्यामध्ये टाकून आपण ते सर्व एकत्र करून एक साधारणतः दहा ते पंधरा मिनिट आपण भिजत ठेवूयात. तर आपल्या गुलगुलेचं बॅटर जे आहे ते अशा प्रकारे झालेलं आहे. आणखी थो आपण करते वेळेस जर आपल्याला फारच घट्ट वाटू लागलं तर आपण त्याला थोडंसं दूध टाकून आपण थोडंसं पातळ करून आपण गुलगुले करू शकतो. पण आता आपण सध्या क भिजवताना घट्ट मळायचं आहे. तर आपण ह्यावर आता एक साधारणतः दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. बॅटर हे आता छान भिजले आहे. आपण आता गुलगुले करून घेऊयात. मी तेलही तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही जर तुपात केले तर अतिशय छान लागतात आणखी पण. आणि ह्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, विलायची पण टाकू शकता. तर आता आपण गुलगुले जे आहेत ते आपण करून घेऊयात. अशा प्रकारे गुलगुले हे टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला जर हे बॅटर खूपच घट्ट वाटत असेल तर दुधाचा हात लावून आपण ते गुलगुले टाकायचे आहेत. पण हे बॅटर हे अतिशय छान झालेलं आहे आणि गुलगुले हे तळत आहेत. प्रकारे तांबूस कलर येईपर्यंत आपण जे गुलगुले आहेत ते तळून घेऊयात आणि सर्व प्रकार सर्व गुलगुले आपण आता करून घेऊयात. तर अशा प्रकारे झालेले आहेत आपले सर्व केळीचे गुलगुले. आता यावर आपण थोडीशी पिठी साखर टाकून त्याला हलवून घेऊयात. ह्याला पिठी लावून सर्व छान हलवलेलं आहे. सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.